जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुमित दादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मोहन वानखंडे सर, युवा प्रतिष्ठान. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा 23 जून रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माननीय मोहन वानखंडे सर यांनी केले आहे.
माझे सहकारी मित्र आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा 23 जून हा वाढदिवस आपण इथं साजरा करतो आहे. पूर्ण सांगली जिल्ह्यातूनच किंवा पश्चिम महाराष्ट्रातून बरेचसेच कार्यकर्ते उद्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. समीतदादांच्या घरी हा शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम होणार आहे. मी माझ्या मिरज मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की समितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच पक्षाची जे ध्येय धोरणं आहेत, भाजपा जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण ही सर्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि समितदादांना शुभेच्छा देण्यासाठी उद्या उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो आहे.
अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.